Ladki Bahin Yojana E-KYC, ज्यांचे वडील पती नाहीत त्यांच्यासाठी वेबसाईटमध्ये बदल, अखेर महिलांना मिळणार मोठा दिलासा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई-केवायसीची प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की दररोज 4 ते 5 लाख महिलांची ई-केवायसी प्रक्रिया ही पूर्ण होत आहे आणि आतापर्यंत 1 कोटीहून अधिक महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. विशेषतः ज्या महिला एकल आहेत, म्हणजे ज्यांचे पती किंवा वडील यांचे निधन झाले आहे किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत, त्यांच्यासाठी आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागदपत्र अपलोड करण्यासाठी वेबसाईटवर लवकरच नवीन पर्याय उपलब्ध केला जाईल. कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहू नये यासाठी सरकार काम करत असून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे कागदपत्रे गमावलेल्या महिलांसाठी ई-केवायसीची मुदतवाढ देण्याचा निर्णय निश्चितपणे घेतला जाईल, असे देखील यावेळी आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. राजकीय सहभाग आणि अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवर उत्तर. एमसीए निवडणुकीत राजकारण्यांच्या सहभागाच्या प्रश्नावर बोलताना तटकरे यांनी स्पष्ट केले की राजकारण्यांचा रस हा केवळ राजकारणासाठी नसतो, तर खेळाडूंच्या हितासाठी आणि क्रिकेटच्या पायाभूत सुविधा म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चर बळकट करण्यासाठी चांगल्या पद्धतीने निर्णय घेण्यासाठी असतो. शरद पवारांसारख्या नेत्यांनी यापूर्वीही क्रिकेटच्या प्रशासनात महत्वाची भूमिका बजावली आहे, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधले. तसेच अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवर उत्तर देताना त्यांनी सांगितले, दादांनी 24 तासांच्या आतच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मुख्यमंत्र्यांनी चौकशी समिती नेमावी आणि त्या समितीच्या अहवालानुसार दोषींवर कारवाई करावी, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्यामुळे राजीनाम्याचा प्रश्न येत नाही आणि दादा कोणत्याही चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणार नाही याची आम्हाला खात्री आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. राज्याच्या राजकारणातील महत्वाच्या नेत्या आणि मंत्री आदिती तटकरे यांनी विविध मुद्द्यांवर आपली नेते मते मांडली. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीवर बोलताना त्यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष अजिंक्य यांच्या नेतृत्वाचे अभिनंदन केले. मागील काळात घेतलेल्या चांगल्या निर्णयांची नोंद घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विशेषतः आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एमसीए क्रिकेट क्षेत्रात उत्तम काम करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वानखेडे स्टेडियमसह इतर सुविधांमध्ये सुधारणा करण्यावर तसेच महिला क्रिकेटला प्रोत्साहन आणि युवा खेळाडूंना संधी देण्यावर एमसीए अधिक लक्ष केंद्रित करेल, असे देखील त्यांनी स्पष्ट केले. या कामांमध्ये राज्य सरकार आणि आशिष शेलार यांचे मार्गदर्शन लाभेल, असे देखील त्यांनी या ठिकाणी नमूद केले आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.